नमस्कार, Tu hi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत सेलिब्रेशन झाल्यानंतर ईश्वरी घरी जायला निघते. एवढ्या रात्री एकटी नको जाऊ, गाडी घेऊन जा, पण ती ऐकत नाही आणि रिक्षाने जायचा निर्णय घेते. त्याच वेळेला तिला नमुताईचा फोन येतो. फार उशीर होत चालला आहे, आत्या फार चिडलेली आहे, लवकरात लवकर घरी ये असं सांगू लागते. आत्या तर घरात अलार्म लावून बसली आहे, बारा वाजायला आता फक्त दहा पंधराच मिनटं बाकी आहे, तू लवकर पोचशील ना गं असं ती विचारते. आणि हो गं येते मी ताई असं म्हणत ईश्वरी लगेच फोन ठेवते आणि इकडनं लगेच निघते. घरी पोचल्यावर फोन कर असं अंजली तिला सांगतेही, ती हो म्हणते. त्याच वेळेला अर्णव त्याची मीटिंग संपून येतो आणि एवढ्या उशिरा ती मुलगी गेली, नक्की सेफली जाईल ना असा प्रश्न करू लाग लागतो. त्यावेळेला तुला तिची काळजी वाटते का, इथे का कोपऱ्यावरच गेली असेल, जातो का तिला सोडवायला असं अंजली म्हणत त्याला चिडवू लागते. तो म्हणतो नाही गं, मुंबई आजकाल सेफ नाही आहे म्हणून म्हटलं. इकडे प्रत्येक रिक्षाला हात करून थांबवण्याचा प्रयत्न करत असताना एकही रिक्षा तिची थांबत नसते. तिला फार काळजी वाटू लागते, रिक्षा थांबत नाही आहे, मग काय करावं तिला कळेना. त्याच वेळेला एक रिक्षावाला बळजबरी तिच्याजवळ येतो. मॅडम बसा, तुम्हाला कुठे नेऊन सोडू असं म्हणत तिची छेड काढू लागतो. त्याचं बोलणं चालणं जरा विचित्र असतं. त्यावेळेला ती म्हणते मला तुमच्या रिक्षात यायचं नाही. तो रिक्षातनं खाली उतरतो, तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो माझ्या रिक्षाची गादी फार मऊ आहे, तुम्हाला बसायला मज्जा येईल, या ना बसा असं म्हणत तिला तो खेचू लागतो. त्याच वेळेला तिथे एक टू व्हीलरवाला व्यक्ती येतो. तो जोरात हॉर्न वाजवतो. रिक्षावाल्याची नियत त्याला कळलेली असते आणि रिक्षावाला तो आल्यानंतर घाबरतो आणि लगेच तिथून पळ काढतो. ईश्वरीचा जीवात जीव येतो. ह्या टू व्हीलरवाल्यामुळं तिचा जीव वाचला हे तिच्या लक्षात येतं. मग ती चेहरा पाहू लागते तर समोरनं तिला राकेश दिसतो. तिच्या जीवात जीव येतो. ती म्हणते बरं झालं तुम्ही आलात, नाहीतर हा रिक्षावाला लफंगाच होता, मला माझी छेड पण काढत होता. इकडे मात्र अर्णवला काळजी पडलेली असते. तो फोन लावून ताईला बोलायला सांगतो. त्यावेळेला सरांनी का फोन केला म्हणून ईश्वरी फोन उचलते तर अंजली ताई बोलायला लागतात की तू पोचलीस की नाही. तर ती सांगू लागते नाही अजून नाही पोचली, मला ना घ्यायला आमच्या शेजारचे राकेश आले आहे. राकेश कोण म्हटल्यावर ती सांगू लागते आमची भाडेकरी आहे आणि आत्याने त्याला घ्यायला पाठवले, त्यामुळे मी आता सुखरूप आहे, काही टेन्शन घेऊ नका, मी घरी पोचले की तुम्हाला मेसेज टाकते असंही बोलते ती. मग राकेश तिला म्हणतो आधीच बारा वाजत आले आहे, पटकन घरी चला, आत्या फार चिडलेल्या आहेत, तेव्हा वेळ टाईम घालवू नका, टाईमपास अजिबात नको. इकडे मात्र आत्या फार संतापलेली असते. बारा वाजायला तर पाचच मिनटं बाकी आहे, अजूनही तुझी बहीण आलेली नाही. नम्रताला ती फाडफाड बोलत असते. तू तर म्हणाली होती की तिची वकिली करत होती, लवकर येईल, असं होईल तसं होईल, कुठे आहे तुझी बहीण, आता तर मी तिला सोडणारच नाही असं म्हणत आत्या चिडलेली असते. नमू तिला समजत असते. त्याच वेळेला गाडीचा हॉर्न वाजतो आणि ईश्वरी राकेशसोबत परतलेली इकडे सगळ्यांना दिसते. गाडी येते, त्यांच्याजवळ येऊन थांबते. प्रत्येकाच्या जीवात जीव येतो. बारा वाजेच्या आत ईश्वरी घरी आलेली असते आणि सुखरूप राकेशसोबत आहे म्हटल्यावरती आत्याला तर काही काळजी नाही.
आत्या तिला विचारते काय झालं एवढा उशीर? मग ती सांगू लागते रिक्षा भेटत नव्हता, एक रिक्षावाला लफंगा होता, तो माझ्या मागे लागला होता, नशीब तिथे राकेशजी आले, त्यांनी मला त्या रिक्षावाल्यापासून वाचवलं. मग राकेशजी म्हणतो तुमची ऑर्डर होती ना आत्या, म्हणून मी तिला सुखरूप घेऊन आलो, अजिबात टेन्शन घेऊ नका, बघा तुमची भाची तुमच्याकडे सुखरूपपणे पोचली ना. दुसऱ्या दिवशी आपल्याला असं पाहायला मिळेल की सगळेजण ऑफिसमध्ये पगार घेतल्यानंतर प्रश्न करत असतात वीस टक्के का कापले. इकडे मात्र जाब विचारायला ईश्वरी सगळ्यांच्या पुढे गेली. सरांशी ती बोलू लागली, तुम्ही वीस टक्के कापून सगळ्यांची फसवणूक करताय. त्यावेळेला अंजलीताई तिला सांगते वीस टक्के कशाचे कापता माहिती आहे का तुला? तो सगळ्यांची इन्शुरन्स भरतो, वीस टक्के त्यांचे आणि वीस टक्के तो स्वतःच्या खिशातनं घालतो, त्याची माफी मागतो कशी असा प्रश्न केला. त्यावेळेला ती माफी मागते, पण तो म्हणतो मी माफ करणार नाही. चला तर मग पुढे येणार ट्विस्ट पाहायला सगळेजण तयार राहा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.